नमस्कार मंडळी, सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता दिवाळी जवळच येते आहे, तर मी इथे दिवाळीसाठी स्पेशल असं तोरण बनवते. हे रंगोली मॅट आहे, वॉशेबल आहे. तर मी कसं बनवते ते तुम्हाला दाखवते. मी आता इथे चौतीस बाय साडेआठ असं म्हणजे याची उंची साडेआठ इंच घेतलेली आहे आणि रुंदी आहे ती मी चौतीस इंचाची घेतलेली आहे. आणि तुम्हाला एवढं सांगते की जेव्हा तुम्ही हे करायला घ्याल तेवढंच तेव्हा सगळं साहित्य आपल्या अगदी जवळ घेऊन बसा, कारण एकदा ग्लूगन आपण चालू केली का ते स्टॉप करता येत नाही, म्हणजे ते पटपट करावं लागतं. तर अशा प्रकारे तुम्ही करून बघा, खूप छान आहे. अगदी म्हणजे ज्या गृहिणी आहेत त्यांच्यासाठी ही हा बिझनेस खूप छान आहे. अगदी कमी बजेटमध्ये होणारा असा बिझनेस आहे. तुम्ही नक्की करून बघा. मी देखील आता हे सुरुवात केलेली आहे. ही माझी पहिली ऑर्डर आहे तोरणाची आणि ते मी त्याचा व्हिडिओ आज मी बनवते. तर पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण तो व्हिडिओ जवळजवळ खूप मोठा होणार होता, त्यामुळे मी थोडा स्पीड वाढवलेला आहे व्हिडिओचा. तर तुम्ही हा कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसंच मला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करू करा आणि त्यामुळे माझे जेवढे जेवढे मी व्हिडिओ टाकणार आहे तेवढे सगळे तुम्हाला बघायला मिळू शकतील. आता इथे मी मरून कलरचे बॉर्डर करून घेतलेली आहे. डिझाईनला मी डिझाईन करून घेतली होती ऑलरेडी आणि नंतर मग मी आता इथे डेकोरेशन करते. इथे मी त्यानंतर जे पाकळ्या आहेत त्यांना ग्रीन कलरची बॉर्डर केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे हे उलन भरते ते मी शेवाळी कलरची भरणार आहे. शक्यतो इथे डार्क कलर यूज करा, त्यामुळे काय होतं आपलं जे मॅट आहे ना ते खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसतं आणि हे वॉशेबल आहे, त्यामुळे अगदी तुम्ही धुतलात, खराब झालं धुतलं, धूळ बसले धुतलात वगैरे तरीही काही होणार नाही. किंवा ज्या महिला जॉब करतात त्यांना रांगोळी काढायला वेळ मिळत नाही किंवा लहान मुलं असले तर रांगोळी पुसली जाते, तर त्यासाठी हे बेस्ट पर्याय आहे आहे. तुम्ही नक्की करून बघा. आणि ज्या महिला घरी आहेत त्यांना एक चांगली सुवर्ण स संधी आहे हा बिझनेस करण्यासाठी. कमी बजेटमध्ये होणारा बिझनेस आहे. इथे बघू शकता मी नंतर ते ऑरेंज कलर घेतलेला आहे. आता इथे मी मोती कलर घेतलेला आहे. सगळे मी डार्क कलर वापरलेले आहेत.
कष्ट तर याच्यामध्ये खूप आहेत, पण कष्ट केल्याशिवाय काही मिळत नाही, त्यामुळे ते केलंच पाहिजे. पण तसं म्हणायला गेलं तर मस्त बिझनेस आहे. याच्यामध्ये तुम्ही समई आसन किंवा दिवा आसन देखील बनवू शकता, उंबरठा पट्टी बनवू शकता, एक छान अशी दोन फुटापर्यंत रांगोळी बनवू शकता. छान छान रांगोळ्या बनवल्या जातात. किंवा याच्यामध्ये तुम्ही ट्रेसिंग पेपर यूज करून डिझाईन करू शकता, ते सेल करू शकता याच्यामध्ये. इथे मी आता येल्लो कलर घेतलेला आहे आणि जेव्हा तुम्ही ते मॅटला म्हणजे उलन लावता ला ग्लूगनने, त्यावेळेला ते चांगलं प्रेस करा, नाहीतर मग ते वरच्यावर राहतं, चिकटलं जात नाही व्यवस्थित. आता मी जे वरची पट्टी आहे तिथे ते पूर्ण उलनने भरून घेते. सुरुवातीला मी आता इथे ग्रीन कलर घेणार आहे. हे जे मी फुलांमध्ये जे कलर यूज केलेले आहेत तेच वरची पट्टीला मी सगळे कलर यूज करणार आहे. पुढे तुम्ही बघू शकता. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका प्लीज, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की उलनपासून रांगोळी मॅट कसं बनवायचं ते. कोणताही तुम्हाला क्लास करण्याची काही गरज नाही आहे, तुम्ही हा व्हिडिओ बनवू बघूनसुद्धा मॅट बनवू शकता. अगदी कमी खर्चामध्ये होण्यासारखं आहे. माझं इथे ग्लूगनचा थोडा प्रॉब्लेम झाला, ग ग्लू येत नव्हतं बाहेर व्यवस्थित, त्यामुळे मला ते थोडं प्रेस करून करावं लागलं. आणि असं मध्ये कुठे काही चिकटलं नसेल तर ते देखील चेक करून घ्या, कारण जेव्हा तुम्ही कस्टमरला देणार तेव्हा ते तक्रार करू शकतात, त्यामुळे देतेवेळी पूर्णपणे चेक करून द्या.
आता दिवाळी जवळच आलेली आहे, तर कुणाला ऑर्डर द्यायचे असतील तर माझा मी व्हॉट्सॲप नंबर स्क्रीनवर द दिला आहे. सो प्लीज कुणाला जर ऑर्डर द्यायचं असेल तर माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर कमेंट करू शकता आणि ऑर्डर तुम्ही देऊ शकता. इथे आता आपलं ग्रीन कलर पूर्णपणे लावून झालेला आहे. अशाच प्रकारे मी बाकीच्या बाकीचे जे कलर आहेत ते लावून घेणार आहे. तर इथे मी शेवाळी कलर लावणार आहे. खूप छान छान मॅट बनवता येतात याच्यामध्ये. अगदी हाफ रांगोळी देखील बनवता येते. तसंच तुम्हाला जर केळीचं पान हवं असेल बनवून तर ते देखील बनवता येतं. जर कुणाला ऑर्डर द्यायची असेल तर नक्की मला मेसेज करा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. ज्या महिलांनी अजूनही सुरुवात केली नसेल त्यांनी नक्की करा. हा बिझनेस खूप छान आहे, सुरुवात करा. तसंच माझ्याकडे ट्रेसिंग पेपर देखील, डिझाईनचे ट्रेसिंग पेपर देखील अवेलेबल आहेत. जर कुणाला पाहिजे असतील तर ते देखील मिळू शकतील. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक.